या दोन्ही चिन्हावरती बटन दाबून आम्हाला या ठिकाणी आपली सेवा करण्याची संधी द्यावी, हीच आपल्याला विनंती करतो.
विनंती आहे की वैदेही विलास गुडेकर यांना मशाल या चिन्हावर बटन दाबून त्यांना निवडून आणा. तसेच विनायक बाळू मेस्त्री यांना नारळ या चिन्हावरती बटन दाबून निवडून आणा. मतदारांनी फक्त एकच विचार करायचा आहे, यांनी जर खरंच विकास केला असता, यांनी जर खरंच विकास केला असता तर मग उमेदवारांना विकत घेण्याची वेळ का आली यांच्यावर? का वेळ आली? तर यांनी खरंच विकास केला असता तर त्यांनी विकासाच्या कामावरती निवडणूक लढायला पाहिजे होती. मग उमेदवार विकत यांनी का घेतले? आणि जर खरंच विकास इथे झाला तर मग हे पैसे का वाटतायत? हे सगळं त्यांच्या स्वार्थासाठी चाललेलं आहे. हे सगळं मतदार बंधूंनी कळून घ्या. जो उमेदवार पैसे वाटतो किंवा उमेदवार विकत घेतो तो तुमच्या गावाचा कधीच विकास करू शकत नाही, कधीच विकास करू शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आपले मत विकू नका. आपले मत हे खूप अमूल्य आहे, ते योग्य त्या उमेदवाराला द्या आणि त्यांना निवडून द्या, असं मी सर्व मतदार बंधूंना भगिनींना विनंती करतो. म्हणूनच वैदेही विलास गुडेकर यांना मशाल या चिन्हावर आणि विनायक बाळू मेस्त्री यांना नारळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने निवडून करा, असं मी आवाहन करत आहे. धन्यवाद.
आपण आता आहोत कलमठ बाजारपेठेमध्ये. या ठिकाणी कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघाच्या जिल्हा परिषदेच्या उबाठा शिवसेनेचे उमेदवार वैदेही गुडेकर यांच्या प्रचारार्थ येथे प्रचार रॅली सुरू आहे. कलमठ बाजारपेठेमध्ये एका ध्वनी क्षेपकाद्वारे तसेच सर्व कार्यकर्त्यांद्वारे आवाहन केले जात आहे की वैदेही गुडेकर यांना भरभरून मतदान करा. प्रचाराला अवघे काही तास शिल्लक असताना ही प्रचार फेरी आता इथे सुरू आहे. याच विषयी आपण बोलतो आहोत वैदेही गुडेकर यांच्याशी. गुडेकर मॅडम, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. गेले मागील काही दिवस सातत्याने जोरदार प्रचार सुरू आहे. अगदी डोअर टू डोअर तुम्ही सर्वत्र फिरला होता. मतदारांचा प्रतिसाद कसा कसा वाटला?
मतदारांचा प्रतिसाद खूपच चांगला आहे आणि प्रामाणिकपणाने ते खूप आम्हाला भरभरून मतं देतील असा मी विश्वास व्यक्त करते.
अगदी परवाच मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती मतदारांना पुन्हा एकदा काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच सांगेन की आम्ही विकले गेलो नाही, आपणही विकले जाऊ नका आणि मला मशाल या चिन्हावर मतदान करा.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आम्ही अजिबात विकले गेलो नाही, त्याच्यामुळे मतदारांनी विकले जाऊ नये आणि मशालीला भरभरून मतदान करा, असं आवाहन ही कलमठ जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार वैदेही गुडेकर यांनी सर्व मतदारांना केलं आहे. कॅमेरामन मकरंद निमनकरसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, कणकवली.